नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण क्र Combine Group B आणि सी मुख्य परीक्षा P Y Q analysis बघत आहोत. त्यामध्ये आपण हिस्ट्री हा सब्जेक्ट चालू केलेला आहे. त्याच्यात आपले दोन लेक्चर, ॲक्च्युली तीन झाले आहेत. एक इंट्रोडक्टरी लेक्चर आणि एक आर्य समाजावर आणि एक रामकृष्ण मिशन यांच्यावर काय काय प्रश्न येऊन गेले आणि त्याच्यातले इन डिटेल ॲनालिसिस याच्यावरचे दोन व्हिडिओ येऊन गेले. ठीक आहे, आज आपण परमहंस सभा आणि प्रार्थना स सभा बघणार आहोत. तर जसं हिस्ट्री आपण चालू केलं आहे मुख्य परीक्षेसाठी पी वाय क्यू सिरीजमध्ये, तसंच सायमल्टेनियसली याला लागून मी एक दुसरा सब्जेक्ट घेण्याचा विचार करते आहे. मे बी तो एक तर भारताचा भूगोल असेल किंवा मग राज्यशास्त्र किंवा पॉलिटिकल सायन्स मी स्टार्ट करण्याचा विचार करते. दुसरी गोष्ट मला ही सांगायची आहे की कसं आहे की मी फास्ट नाही बोलू शकत. मी फास्ट बोलली तर मला शिकवायला प्रॉब्लेम येईल. तर ज्यांना कोणाला असं वाटत असेल ना की व्हिडिओ लांब होतो आहे, तर त्यांनी कृपया स्पीड वाढवून ऐकून घेत जा. ठीक आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मला व्यवस्थित शिकवणं फार गरजेचं आहे आणि प्रत्येक गोष्ट शिकवणं गरजेचं आहे. ॲटलिस्ट मी जेवढ्या कलेक्ट करते आहे गोष्टी, तर ते तुमच्यापर्यंत व्यवस्थित इफेक्टिवली पोहोचवलं तर मलाही व्हिडिओ तयार करण्याचं आत्मिक समाधान मिळतं. त्यामुळे व्हिडिओ जर लांब होत लेंदी होत असेल, थोडा लाँग होत असेल, तर तेवढं तुम्ही फक्त स्पीड वाढवून ऐकून घेत जा. दुसरी गोष्ट, मला काही कमेंट दाखवायच्या आहेत. कमेंट फक्त याच्यासाठीच दाखवायचे आहे की त्याच्यामुळे त्या विद्यार्थ्यांच्या निमित्ताने बाकीच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या मनातही तसेच प्रश्न असतात, तर त्या प्रश्नांचा खुलासा होईल, त्यांचेही डाऊट्स क्लिअर होतील आणि म्हणजे सगळ्याच विद्यार्थ्यांचा फायदा होईल. तर एक कमेंट ही आली होती बघा, मॅडम आहेत ह्या, तर त्यांनी विचारलं होतं की सर्व ॲनालिसिस घेणार आहे का मॅडम? तर मग मी त्यांना आन्सर दिलं होतं, येस मॅम, माझ्या प्लॅनिंगमध्ये सर्व करून घेणे आहे, पण बघू किती शक्य होतं ते, पण प्रयत्न शंभर टक्के असणार आहे. तर हो, सगळ्यांना हेच सांगणं आहे की माझ्या प्लॅनिंगमध्ये सगळं ह्या पुस्तकात जेवढं आहे तेवढं करून घेणं आहे, पण शंभर टक्के माझा प्रयत्न असणार आहे, पण बघू कितपत शक्य होतं ते. पण जसं आपण सत्तरावी चालू घडामोडीची आवृत्ती कंप्लीट केली, आता इयरबुक काही दिवसात कंप्लीट होऊन जाईल, आपले शब्दसंग्रह कंप्लीट झालेले आहेत. तर जसं आपण एक एक पाऊल पुढे टाकतोय त्यानुसार मला तरी वाटतं ही गोष्ट पण आपण पूर्णत्वास नेऊया. दुसरी एक कमेंट आली होती, अमोक शेंडगे नाव आहे त्या सरांचं, त्यांनी सांगितलं होतं की हे पुस्तक एकदा दाखवा मॅडम. तर मग मी त्यांना रिप्लाय दिला होता, ओके सर, नेक्स्ट लेक्चरमध्ये दाखवते. इंट्रोडक्टरी लेक्चरमध्ये बघितले का तुम्ही? त्यात दाखवलं मी सुरुवातीला, मी व्हिडिओची लिंक शेअर करते खाली. ठीक आहे, अशा पद्धतीने मी त्यांना रिप्लाय दिला होता. तर अर्थात त्यांनी त्यांचाही रिप्लाय आला आहे खाली. तर माझं म्हणणं काय आहे, त्यांनी ते बघितलं असेल, पण याच्याही पुढे जाऊन काय झालं की मला सॅम्पल पी डी एफची सॅम्पल पी डी एफ सापडलं आहे, ठीक आहे, भेटलं आहे. तर मग मी ते माझ्या टेलिग्राम चॅनलला आणि आदरणीय प्रविण चोरमले सरांच्या टेलिग्राम चॅनलला पण हे मी नाही, त्यांच्या टेलिग्राम चॅनलला असेल त्यांच्या इथे, मी माझ्या टेलिग्राम चॅनलला पोस्ट करत जाईल आणि मी त्यांच्या टेलिग्राम चॅनलला जाऊन सर्च केलं आहे तर त्यांच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा आहे. ठीक आहे, तर तिथे तुम्ही जाऊन बघा सरांच्या टेलिग्राम चॅनलला, त्या टेलिग्राम चॅनलची लिंकसुद्धा मी माझ्या टेलिग्राम चॅनलसोबत देत जाईल. सरांच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये त्यांच्या टेलिग्राम चॅनलची लिंक पण असेल, तुम्हाला जर जॉईन करायचं असेल तुम्ही तिकडे जाऊन जॉईन करू शकता आणि सॅम्पल पी डी एफ पण त्यांच्या इथे जाऊन बघू शकता. तसंच मी सॅम्पल पी डी एफ माझ्या इथे पण पोस्ट करणार आहे Ekakshi M P S सीच्या टेलिग्राम चॅनलवर. ठीक आहे, <clears throat> तर आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. आजचं काय आहे तर परमहंस सभा व प्रार्थना सभा किंवा समाज. याच्यात आपण आधी काय बघू की तीन प्रश्न जे आधी विचारले गेले आहेत ते पूर्ण बघून घेऊ आणि त्याच्यानंतर मग हे सगळं ॲनालिसिस बघू, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याचे उत्तरं सापडत जातील. पहिला प्रश्न आहे, सत्यमेव जयते हे कोणत्या संस्थेचे ब्रीदवाक्य होते? कंबाईन मुख्य गट क दोन हजार तेवीस रिसेंटमध्ये प्रश्न विचारला आहे, तर त्याचं उत्तर आहे प्रार्थना समाज. सत्यमेव जयते प्रार्थना समाजाचे ब्रीदवाक्य होते. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, परमहंस सभा लयाला गेल्यानंतर तिच्या सभासदांनी अठराशे सदुसष्टमध्ये डॅश डॅश अध्यक्षतेखाली प्रार्थना समाजाची स्थापना केली. तो कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रार्थना समाजाची स्थापना केली. ठीक आहे, एस टी आय दोन हजार एकोणावीसला हा प्रश्न विचारला आहे. आणि त्याच्यानंतर पुढचा प्रश्न आहे, परमहंस सभेच्या अहमदनगर शाखेचे सभासद कोण होते? तर कासमभाई महम्मदजी ढालवानी. ठीक आहे, तर आता आपण बाकी काय दिलेलं आहे माहिती ती सगळी आपण बघून घेऊया. बघा, प्रार्थना समाज अठराशे सदुसष्ट. त्यापूर्वी मला एक दाखवायचं आहे तुम्हाला की प्रार्थना, एक मिनिट फक्त. तर मला काय तुम्हाला दाखवायचं होतं की <clears throat> मानवधर्म सभा, ज्ञानप्रसारक सभा आणि परमहंस सभा. ठीक आहे, तर <clears throat> यांच्यावर हा जो व्हिडिओ आहे तो दिसतोय तुम्हाला, तर हा व्हिडिओ मी करून ठेवला आहे. ट्रिक्सच्या स्वरूपात कशा पद्धतीने ते पाठ करायचं हे मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ह्या व्हिडिओची लिंक पण मी तुम्हाला शेअर करते खाली, तर ट्रिक्सच्या स्वरूपात ते बघून घ्या. का बघणं गरजेचं आहे की ह्या तिन्ही सब सभा ज्या आहेत त्यांचे कुठे कुठे त्या स्टार्ट झाल्या, त्यांचे स्थापना वर्ष यांच्यावर प्रश्न पडलेले आहेत, त्यामुळे मग त्याच्यावर मी ट्रिक सांगितलेली आहे, तर तुम्ही जाऊन ते बघू शकता तिकडे. ठीक आहे, तर मग आपण बरं हे कुठे आहे तर प्लेलिस्टमध्ये जायचं आणि प्लेलिस्टमध्ये हिस्ट्रीच्या प्लेलिस्टमध्ये जायचं, त्याच्यात हिस्ट्रीशी रिलेटेड हे सगळे व्हिडिओ मी ठेवलेले आहे त्याच्यात, आणि मी त्या व्हिडिओची लिंक पण खाली शेअर करते. तर बघा, प्रार्थना समाज अठराशे सदुसष्ट. दादोबा दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सुरत अठराशे चौवेचाळीसमध्ये दुर्गाराम मच्छाराम मेहता यांच्या सहाय्याने मानवधर्म सभा स्थापन केली. मग तेच म्हटलं की ह्या तिन्ही सभेंचा रेफरन्स इथे येतो, परमहंस सभेचा पण येतो, त्यामुळे त्या तीनही सभा आपल्याला माहिती पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला ते दाखवलेलं आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सुरत येथे अठराशे चौवेचाळीसमध्ये दुर्गाराम मच्छाराम मेहता यांच्या सहाय्याने मानवधर्म सभा स्थापन केली. अठराशे चौसष्ट साली ब्राह्मो समाजातील प्रवक्ते केशवचंद्र सेन यांनी यांची मुंबई व पुणे येथे जाहीर व्याख्याने झाली. एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट रोजी आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रार्थना समाजाची स्थापना झाली. ठीक आहे, पूर्ण तारीख लक्षात ठेवा, एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांच्या अध्यक्षतेखाली प्रार्थना समाजाची स्थापना झाली. पुणे, नगर, सातारा हे पण लक्षात ठेवा. मी जेव्हा पुढे अजून पी वाय क्यू घेईल त्याच्यात तुम्हाला कळेल की ही गोष्ट पण का महत्त्वाची आहे, याच्यावर प्रश्न विचारला गेलेला आहे. पुणे, नगर, सातारा इत्यादी ठिकाणी प्रार्थना समाजाच्या शाखा निघाल्या. प्रार्थना समाजाची धर्मतत्वे काय आहेत? परमेश्वराने सर्व ब्रह्मांड निर्माण केले, तोच ईश्वर नित्य ज्ञानस्वरूप अनंत कल्याणा कल्याण निधान आहे. पुढे त्याच्याच उपासनेने परलोकी शुभप्राप्त होते. प्रतिमा, पूजा अर्चा, आराधना ईश्वर उपासनेचा खरा प्रकार नव्हे. सर्व एका परमेश्वराची लेकरे म्हणून भेदभावाने वागू नये. ठीक आहे. प्रार्थना समाजात तुकारामांच्या अभंगांना खास स्थान होते. अतिशय महत्त्वाचं आहे. जिथे मी म्हणते अतिशय महत्त्वाचं आहे ते असं लक्षात ठेवा की पाठच झालं पाहिजे. ठीक आहे. जसं सुरत येथे मानव धर्मसभेची स्थापना झाली तर अठराशे चौवेचाळीसला ह्या तिन्ही गोष्टी माहिती लक्षात ठेवायला पाहिजे. लक्षात कसं ठेवा, मानवाची सुरत, मानवाची सुरत असं लक्षात ठेवा. मानव धर्मसभा सुरत येथे अठराशे चौवेचाळीसमध्ये, हं कोणाच्या साहाय्याने? दुर्गाराम मच्छाराम. नंतर कोणत्या कोणत्या ठिकाणी समाजाच्या शाखा? पुणे, नगर, सातारा इत्यादी ठिकाणी. हं आणि प्रार्थना समाजात तुकारामांच्या अभंगांना खास स्थान होते. ब्राह्मो समाज ख्रिस्तांची जयंती साजरी करीत असे तर प्रार्थना समाजात तुकाराम बीज साजरी केली साजरी केली जात होती. ठीक आहे, हे पण महत्त्वाचं आहे. ब्राह्मो समाज कोणाची जयंती खा साजरी करायचे तर ख्रिस्तांची, आणि प्रार्थना समाज तुकाराम बीज साजरी करत असे. सुबोध पत्रिका हे पत्रक प्रार्थना समाजाने चालवले. रानडेंनी A Theist Confession of Faith हा निबंध प्रसिद्ध केला. हे पण नीट लक्षात ठेवा. पुढे बघा, प्रार्थना समाजातील रानडेंच्या सहयोगकर्त्यांची नावे खालीलप्रमाणे: डॉक्टर भांडारकर, सखाराम अर्जुन, भाऊदाजी लाड, नारायणराव उर्फ मामा परमानंद, तुकाराम तात्या पडवळ, वासुदेव बाबाजी नवरंगे, भिकाजी लक्ष्मण चव्हाण, काशीराम त्र्यंबक तेलंग, वामन आबाजी मोडक, बाळ मंगेश वागळे, नारायण चंदावरकर. आता नारायण वामन टिळक यांच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊ. कोण होते ते? तर मराठी कवी, जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील करंजगाव येथे. अठराशे त्र्याण्णवमध्ये नागपूरमधील ऋषी या मासिकाचे संपादन केले. अठराशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी ख्रिश्चन धर्म स्वीकारला. भजन, कीर्तन, धार्मिक उद्बोधनाचे भारतीय मार्ग त्यांनी पुरस्कारिले. ख्रिस्ती समाजाच्या उपासन पद्धती पद्धतीला अस्सल भारतीय रूप आणि दिशा देण्याचे देण्याचा प्रयत्न केला. रेव्हरंड ही ख्रिश्चन धर्मातील उपाधीही त्यांना मिळाली. रेव्हरंड टिळक म्हणून महाराष्ट्रात त्यांची ख्याती होती. टिळक यांनी केशवसुतांच्या आधी काव्यरचनेस सुरुवात केली. त्यांनी स्फुट गद्यलेखनही केले. ते ज्ञानोदय या वृत्तपत्राचे संपादक होते. त्यांना फुलामुलांचे कवी म्हणून ओळखले जाते. गुलाब, शुष्क गुलाब, वनवासी फूल यांसारख्या कविता केल्या. ख्रिस्तायन या रामायणातून स्फुरलेल्या नावाचे ओवीबद्ध काव्य लिहिले. हे काव्य त्यांची पत्नी लक्ष्मीबाई व पुत्र देवदत्त यांनी पूर्ण केले. नारायण वामन टिळक नीट लक्षात ठेवा, मराठी कवी होते. जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील करंजगाव येथे. ऋषी मासिकाचे संपादन त्यांनी केले. कुठे होतं ते मासिक? नागपूरमध्ये. अठराशे त्र्याण्णवमध्ये नागपूरमधील ऋषी मासिकाचे संपादन. ख्रिश्चन धर्म त्यांनी स्वीकारलेला होता. रेव्हरंड ही ख्रिश्चन धर्मातली उपाधीही त्यांना मिळाली होती. रेव्हरंड टिळक म्हणून त्यांची ख्याती होती. ठीक आहे. ज्ञानोदय वृत्तपत्राचंही संपादकपद त्यांनी भूषविलं होतं. फुलामुलांचे कवी म्हणून ते ओळखले जातात. आणि पत्नीचं नाव लक्षात ठेवा, पत्नी लक्ष्मीबाई. का लक्षात ठेवा? कारण त्यांचं पुस्तक घरी आणलं होतं आम्ही एक, मला आता त्या पुस्तकाचं नाव नाही माहिती, तर आईने वाचलं होतं ते माझ्या, तर छान पुस्तक आहे, त्यांच्या जीवनावर आहे ते. आणि त्याच्यातूनच मला मग नारायण वामन टिळक यांची ओळख झाली होती. त्यांच्या पत्नीचं ते आत्मचरित्र होतं जे घरी आणून वाचलं गेलं होतं आणि पुत्र देवदत्त यांनी पूर्ण केले त्यांच्या काव्याचं काम. ठीक आहे. पुढे बघा, भाऊ महाजन. भाऊ महाजन अठराशे एक्केचाळीसमध्ये प्रभाकर हे वृत्तपत्र सुरू. लोकहितवादी यांचे शतपत्रे यातून प्रसिद्ध होत. अठराशे त्रेपन्नमध्ये धूमकेतू हे वृत्तपत्र काढले, तर अठराशे चोपन्नमध्ये ज्ञानदर्शन हे त्रैमासिकही काढले होते. ठीक आहे. पुन्हा बघा, अठराशे एक्केचाळीसमध्ये प्रभाकर वृत्तपत्र सुरू. लोकहितवादी यांचे शतपत्रे त्याच्यातून प्रसिद्ध होत. धूमकेतू पण वृत्तपत्र त्यांचं होतं आणि ज्ञानदर्शन हे त्रैमासिकही त्यांचं होतं. ठीक आहे, या ज्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याच्यावर मी सेपरेट शॉर्ट्स घेऊन येईल लक्षात ठेवण्याच्या दृष्टीने. ठीक आहे, आता पुढे बघा, प्रश्न तर आपण पाहिलेलेच आहे पहिल्यांदा, आपल्याला आता एक्सप्लेनेशन बघायचं आहे. तर परमहंस सभा अठराशे एकोणपन्नास, ठीक आहे, मुंबई येथे स्थापना झाली. भिकोबा चव्हाण व रामकृष्ण जयकर, सखाराम लक्ष्मण चव्हाण यांचे सहकार्य. या सभेची अठराशे त्रेपन्न रीतसर दीक्षा घेणारे एकमेव पुणेकर रामकृष्ण गोपाळ भांडारकर. महत्त्वाचा पॉइंट आहे, नीट लक्षात ठेवा की या सभेची अठराशे त्रेपन्नमध्ये रीतसर दीक्षा घेणारे एकमेव पुणेकर कोण? रामकृष्ण गोपाळ भांडारकर हे होते. परमहंस सभेचे कार्य गुप्तपणे चालत असे. परमहंस सभेची उद्दिष्टे बघा, याच्यावर प्रश्न विचारलेला गेला आहे, त्यामुळे नीट लक्ष द्या. जाती संस्था नष्ट करणे, मूर्तिपूजा करू नये, विधवा पुनर्विवाह घडविणे, स्त्री शिक्षणाला पहिला अग्रक्रम देणे, एकेश्वरवादाचा पुरस्कार, दलित शिक्षण प्रसार करणे. ठीक आहे, या सभेचे प्रमुख सभासद सखाराम शास्त्री हळबे, बाळ भास्कर शिंत्रे, मोरोबा विनोबा, मदन श्रीकृष्ण हे होते. संघटनेच्या पारशी अथवा मुसलमान सभासदांनी बनविलेल्या अन्नाचे प्रत्येक सभासदाला भक्षण करावे लागत होते. हा पॉइंट पण महत्त्वाचा आहे. ठीक आहे, पारशी अथवा मुसलमान सभासदांनी बनविलेल्या अन्नाचे प्रत्येक सभासदाला भक्षण करावे लागत होते. अठराशे साठला सभेच्या कार्याचा व सदस्य सदस्यांच्या नावाचा गौप्यस्फोट झाला. या सभेचा प्रभाव अत्यल्प राहिला आणि विल विलय देखील फारच लवकर झाला. याच गटाच्या काही सदस्यांनी आत्माराम तर्खडकरांच्या अध्यक्षतेखाली एकतीस मार्च अठराशे सदुसष्टमध्ये प्रार्थना समाज स्थापन केला. ठीक आहे, परमहंस सभेच्या शाखा मुंबई व्यतिरिक्त पुणे, अहमदनगर, बेळगावमध्ये कार्यरत होता. यापूर्वी आपण कोणत्या शाखा पाहिल्या की प्रार्थना समाजाच्या शाखा पुणे, नगर, सातारा, आणि आता कोणत्या आहेत ह्या? तर परमहंस सभेच्या शाखा कुठे कुठे? पुणे, अहमदनगर, बेळगाव. नीट लक्षात ठेवा, पुणे, अहमदनगर आणि बेळगावमध्ये कार्यरत होत्या.
महासभे परमहंस सभेचे अहमदनगर शाखेचे सभासद हे कासमभाई महम्मदजी ढालवानी हे होते. जो प्रश्न विचारला गेलेला आहे तोच आपण पाहिला. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्याविषयी बघू. नऊ मे अठराशे चौदा, जन्म मुंबई येथे. शिक्षण Bombay Native Education Society, Gujarati व फारसी भाषा अवगत. शिक्षक, अधीक्षक, उपजिल्हाधिकारी अशा पदांवर काम केले. लक्षात ठेवा, उपजिल्हाधिकारी पदावर काम केले. सेवानिवृत्तीनंतर काही काळ ओरिएंटल ट्रान्सलेटरच्या पदावर होते. ग्रंथ बघा त्यांचे. मराठी भाषेचे व्याकरण अठराशे छत्तीस, लघु व्याकरण अठराशे पासष्ट, मोरोपंतांच्या केकावलीवर यशोदा पांडुरंगी अठराशे पासष्ट ही गद्यटीका, मराठी नकाशांचे पुस्तक अठराशे छत्तीस, इंग्रजी व्याकरणाची पूर्वपीठिका अठराशे साठ, धर्मविवेचन अठराशे अडुसष्ट, परमहंसिक ब्राह्मधर्म अठराशे ऐंशी, शिशुबोध अठराशे चौऱ्याऐंशी. ठीक आहे, वर्ष लक्षात नाही राहिले तरी ह्या बाकीच्या गोष्टी ग्रंथ लक्षात ठेवा. मराठी भाषे भाषेचे व्याकरण, लघु व्याकरण, मोरोपंतांच्या केकावलीवर यशोदा पांडुरंगी ही गद्यटीका, मराठी नकाशांचे पुस्तक, इंग्रजी व्याकरणाची पूर्वपीठिका, धर्मविवेचन, पारमहंसिक ब्रह्मधर्म, शिशुबोध. ठीक आहे, आता पुढे बघा. विधवा पुनर्विवाहाचे समर्थन करण्यासाठी त्यांनी लिहिलेला विधवा श्रुमार्जन हा संस्कृत निबंध बाबा पद्मनजी यांच्या यमुना पर्यटन या कादंबरीत अंतर्भूत करण्यात आला. महत्त्वाचा आहे विधवा श्रुमार्जन हा संस्कृत निबंध, नीट लक्षात ठेवा. बाबा पद्मनजी यांच्या यमुना पर्यटन या कादंबरीत अंतर्भूत करण्यात आला. ठीक आहे. विख्यात स्वीडिश तत्वज्ञ स्वीडनबॉर्ग यांच्या ग्रंथावर त्यांनी लिहिलेल्या A Hindu Gentleman Reflection Respecting the Works of Emanuel Swedenborg या ग्रंथाची युरोपात प्रशंसा झाली होती. लक्षात ठेवा. पुन्हा वाचते. विख्यात स्वीडिश तत्वज्ञ स्वीडनबॉर्ग यांच्या ग्रंथावर त्यांनी लिहिलेल्या A Hindu Gentleman's Reflections Respecting the Works of Emanuel Swedenborg अठराशे अठ्ठ्याहत्तर या ग्रंथाची युरोपात प्रशंसा झाली होती. तर हे झालं आजच्या लेक्चरचं, म्हणजे आजचं लेक्चर इथे तसं समाप्त होतं आहे. पण मी प्रार्थना समाजावर अजून कोणते कोणते प्रश्न येऊन गेले आहेत सगळ्या परीक्षेंना ते पण घेऊन आली आहे, तर आपण आता ते बघूया.
बघा प्रश्न काय आहे, पुढीलपैकी कोणते वाङ्मय प्रार्थना समाजाशी संबंधित नव्हते विचारतायत. ठीक आहे, तर सुबोध संगीत हे प्रार्थना समाजाशी संबंधित नव्हते, तर काय संबंधित होते मग? सुबोध पत्रिका, प्रार्थना संगीत, प्रार्थना समाजाचा इतिहास. ठीक आहे, राज्यसेवा मुख्य दोन हजार सोळाला प्रश्न विचारला आहे. प्रार्थना समाजाबाबत कोणत्या बाबी बरोबर आहे विचारता आहेत ते एस ओ प्री दोन हजार बाराला, तर अबकड तीन चारही बाबी बरोबर आहेत. प्रार्थना समाजाची स्थापना तर्खडकर बंधूंनी केली, समाजाचे सुबोध पत्रिका मुखपत्र चालवले, वारसा भागवत धर्मातून घेतल्याचे मानतो, हिंदुत्वाच्या प्रगतीच्या प्रवृत्तीशी मेळ घातला. ठीक आहे, प्रार्थना समाजाची स्थापना तर्खडकर बंधूंनी केली, समाजाने सुबोध पत्रिका मुखपत्र चालवले, वारसा भागवत धर्मातून घेतल्याचे मानतो, हिंदुत्वाच्या प्रगतीच्या प्रवृत्तीशी मेळ घातला. ठीक आहे, हे चारही स्टेटमेंट बरोबर आहे. बघा पुढचा प्रश्न बघूया आपण. सुरत येथे मानव धर्मसभा आणि मुंबईत परमहंस मंडळी कोणी स्थापन केली? राज्यसेवा पूर्व दोन हजार बावीसला दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी. पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, आठ फेब्रुवारी अठराशे त्रेचाळीस रोजी रोजी पुढीलपैकी कोणत्या व्यक्तींनी मानव धर्मसभा स्थापन केली? तर हे पण आपण बघितलं आहे आत्ताच, राज्यसेवा मुख्य दोन हजार बावीसला प्रश्न विचारला आहे. बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर आणि दुर्गाराम मच्छाराम मेहता. हां, अ आणि ब दोन्ही विधानं बरोबर आहेत. हां, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख आणि भाऊदाजी लाड यांचा इथे संबंध येत नाही. पुढचा प्रश्न बघा, मानव धर्मसभा या संस्थेची स्थापना कोणी केली? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी. पुढचा प्रश्न बघा, मानव धर्म सभेचे संस्थापक कोण होते? तर दादोबा पांडुरंग तर्खडकर हे होते. पुढे बघा, पुण्याच्या सार्वजनिक सभेने मांडलेल्या स्वागत समारंभात प्रस्ताव स्वीकारण्यास डॅश डॅश यांनी नकार दिला. आता हे मी मुद्दामून आला प्रश्न म्हणून मी घेऊन घेते, ऐकून घ्या. तर पुण्याच्या सार्वजनिक सभेने मांडलेल्या स्वागत समारंभाचा प्रस्ताव स्वीकारण्यास डॅश डॅश यांनी नकार दिला. त्याचं उत्तर आहे सर जेम्स फर्ग्युसन हं यांनी नकार दिला. पुढे बघा, थांबा एक मिनिट. हां, पुढचा प्रश्न बघा. सार्वजनिक सभेचे अठराशे सत्तर पूर्वीचे नाव काय होते? पुना असोसिएशन. आता ह्या गोष्टी जशा लागून आल्या तशा मी घेऊन घेतल्या, म्हणून तुम्ही ऐकून घ्या हे पण प्रश्न. सार्वजनिक सभेचे अठराशे सत्तर पूर्वीचे नाव काय होते? पुना असोसिएशन. त्याच्यानंतर बघा, डॅश डॅश यांनी मानवधर्म सभा स्थापन केली, दादोबा पांडुरंग यांनी. डॅश डॅश हे सार्वजनिक सभेचे सर्वाधिक महत्त्वपूर्ण संस्थापक सदस्य होते. कोण? जी व्ही जोशी म्हणजे गवा मा गवा जोशी. परमहंस सभेच्या अहमदनगर शाखेचे सभासद कोण होते? तर कासमबाई महम्मदजी ढलवानी. हे पण आपण बघितलं आहे. त्यानंतर बघा, परमहंस सभा लयाला गेल्यानंतर तिच्या सभासदांनी अठराशे सदुसष्टमध्ये डॅश डॅश यांच्या अध्यक्षतेखाली प्रार्थना समाजाची स्थापना केली. तर कोणाच्या अध्यक्षतेखाली? आत्माराम पांडुरंग तर्खडकर. नंतर अठराशे नव्वदमध्ये डॅश डॅश हे पुणे सार्वजनिक सभेचे चिटणीस झाले गोपाळ कृष्ण गोखले. हे पण राहू द्या लक्षात, जेव्हा सार्वजनिक सभा घेईल तेव्हा पण मी हे प्रश्न रिपीट करेन. परमहंस सभेची पुढीलपैकी कोणते उद्दिष्टे होती विचारता येते. ठीक आहे, तर आपण आत्ताच बघितलेत पु पुस्तकात पण एस टी I पूर्व दोन हजार पंधराला विचारलाय. जाती संस्था नष्ट करणे, स्त्री शिक्षणाला उत्तेजन देणे, पुनर्विवाहास प्रेरित करणे, मूर्तीपूजा करण्यास उत्तेजन देणे. हां, हे हे जे आहे ड मूर्तीपूजा करण्यास उत्तेजन देणे हे ड विधान चुकीचं आहे आणि अ ब क हे तिन्ही विधानं बरोबर आहेत. उद्दिष्टे होती विचारतायत तर अ ब क विधानं बरोबर आहेत, मूर्तीपूजा करण्यास उत्तेजन देणे हे विधान चुकीचं आहे. <clears throat> पुढे बघा, बरं हे नाही, हां बघा, खालीलपैकी कोणत्या सुधारणांवर महाराष्ट्रात इसवी सन अठराशे एकोणपन्नासमध्ये स्थापन झालेल्या परमहंस मंडळीचा भर होता? तर कोणत्या सुधारणांवर? तर बघा प्रश्न बघा आणि ऑप्शन पण कसे दिले आहेत ते बघा. परमहंस मंडळीविषयी विचारताय, दिलेलं काय आहे? जातीबंधने तोडणे, विधवा पुनर्विवाह, स्त्री शिक्षण, मूर्तीपूजा. आणि इथे ऑप्शनमध्ये अ फक्त, अ आणि ब फक्त, अ ब क फक्त, आणि खाली काय दिलंय? वरील तिन्ही पर्याय अयोग्य आहेत. म्हणजे अ पण नाही, अ आणि ब पण नाही, अ ब क पण नाही, मग उरतं काय? फक्त मूर्तीपूजा बंदी. म्हणजे भर कशावर होता? मूर्तीपूजा बंदीवर. ऑप्शन बघा कसे आहेत, त्यामुळे हा प्रश्न मला पर्सनली आवडला, नीट लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न बघा, प्रार्थना समाज ही महाराष्ट्रातील पहिली संघटित सामाजिक सुधारणा चळवळ. या चळवळीचे अगदी सुरुवातीचे सभासद म्हणजे तीन तर्खडकर बंधू, त्यातील दोन दादोबा आणि आत्माराम, तर तिसरे बंधू कोण? तर तिसरे बंधू भास्कर. ठीक आहे, पी एस आय मुख्य दोन हजार तेराला विचारलं I think. नंतर खालीलपैकी प्रार्थना सभेचे उद्दिष्ट कोणते होते? कोणते होते विचारतायत. संयुक्त घटक पूर्वला दोन हजार बावीसला विचारला आहे, समाजाची नैतिक प्रगती घडवून आणणे हे उद्दिष्ट होते, समाजाची नैतिक प्रगती घडवून आणणे. पुढे बघा, मुंबई येथे अठराशे सदुसष्टमध्ये प्रार्थना समाजाची स्थापना कोणी केली? आत्माराम पांडुरंग तर्खडकर यांनी. ठीक आहे, कसे प्रश्न रिपीट होत आहे ते बघा. अजून अजून एक प्रश्न आहे, तो मी वाचून दाखवते तुम्हाला, लक्ष द्या. परमहंस सभा महाराष्ट्रात स्थापन झाली होती, तिच्याबाबत काय खरे नाही विचारलंय त्यांनी. ठीक आहे, पहिलं स्टेटमेंट काय आहे त्यांचं, तर सर्व माणसात कोणताही भेदभाव असता कामा नये असे ती मानवयाची. नंतर ही एक गुप्त संस्था होती. आता त्यांनी काय विचारलं आहे, काय खरे नाही विचारले. आता पहिली दोन स्टेटमेंट मी वाचली ती खरी आहेत, कोणती सर्व माणसात कोणताही भेदभाव असता कामा नये असे ती मानवयाची, हे स्टेटमेंट बरोबर आहे. ही एक गुप्त संस्था होती हे पण बरोबर आहे. नंतर ख्रिश्चन समाजाचा तिच्यावर प्रभाव नव्हता, नव्हता हे स्टेटमेंट चुकीचं आहे, खरं नाही आहे. ठीक आहे, म्हणजे हे उत्तर असेल. आणि पुढचं स्टेटमेंट आहे सभासदांची नावे फुटल्याबरोबर ती बरखास्त झाली, हे पण बरोबर आहे. ठीक आहे, समजला प्रश्न. आता पुढचा एक प्रश्न आहे तो पण बघा. हे बघा, प्रार्थना समाजाबाबत पुढीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत विचारलं आहे. संयुक्त गट ब दोन हजार तेवीसला हा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, तर बरोबर विधानं कोणती आहे ते विचारलं आहे. मी सांगत जाते तुम्हाला, तुम्ही फक्त ऐका. दादोबा पांडुरंग तर्खडकर, डॉक्टर आत्माराम पांडुरंग तर्खडकर, वामन आबाजी मोडक, भाऊ महाजन इत्यादींनी एकतीस मार्च अठराशे सदुसष्ट रोजी मुंबई येथे प्रार्थना समाजाची स्थापना केली. बरोबर आहे हे विधान. प्रार्थना समाजामार्फत सुबोध पत्रिका सुरू केली, हे पण विधान बरोबर आहे. प्रार्थना समाजाच्या माध्यमातून नामजोशी यांनी मजुरांची स्थिती सुधारण्यासाठी सोशल सर्व्हिस लीगची स्थापना केली, हेही विधान बरोबर आहे. मग चुकीचं असणारं विधान कोणतं? तर बघा, प्रार्थना समाजाचे मुंबई, सोलापूर, कोल्हापूर येथे महाविद्यालयांची स्थापना केली, तर हे स्टेटमेंट चुकीचं आहे. मी तुम्हाला शिकवताना पण अनेक वेळा सांगितलं, तिथे लक्ष द्या आणि ती गोष्ट पाठ करा. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.